हिवाळ्यात बघा आपण कायम dinkache ladoo करतो आणि सगळ्यांनाच dinkache ladoo करायला जमत नाहीत. तर आज मी तुम्हाला इथे एका सोप्या पद्धतीने dinkache ladoo कसे करायचे हे दाखवते. करायला अतिशय सोपे आहेत. ह्याला वेळ आणि कष्ट दोन्ही कमी लागतं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्यांपर्यंत सगळे हे लाडू खाऊ शकतील. परत इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे काही करायचा नसतो, त्याच्यामुळे लाडू आपले चुकायचा किंवा बिघडायचा काही प्रश्नच येत नाही. हे लाडू खाताना अजिबात चिकट वगैरे लागत नाही. अतिशय सुंदर असा लाडू होतो. ह्या लाडवामध्ये जे साहित्य घातलेलं आहे त्याचं माप आणि तसंच हे लाडू हिवाळ्यात का खावे ह्याची सगळी माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जरूर वाचा. इथे मापसुद्धा तुमचं थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, त्याच्यामुळे लाडूच्या चवीत काही खूप फरक पडत नाही. हो, किती छान लाडू झालेला आहे. मी तुम्हाला एक मोडून दाखवते. बघा किती आतनं सॉफ्ट आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता असे शुगर फ्री dinkache ladoo करूया. कच्च्या dinkache ladoo करतोय, त्याच्याकरता डिंक घेतलेला आहे. हा वजनाला 150 ग्रॅम डिंक आहे. थोडी पावडर अशी म्हणजे केलेली होतीच, ती पण मिक्स केली आहे मी. आता ह्या सगळ्या डिंकाची मी मिक्सरमधनं बारीक पावडर करून घेते. हे बघा, डिंकाची मिक्सरमधनं पावडर करून घेतलेली आहे, पूड करून घेतलेली आहे. आता आपली पावडर छान बारीक झालेली आहे, पण जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ही पावडर चाळून घेतली तरी चालेल. एका काचेच्या बाउलमध्ये मी ही पावडर घेते. इथे कच्च्या dinkache ladoo करतोय. ते लाडू करताना हा डिंक जो आहे तो तुपामध्ये आपल्याला भिजवायचा आहे. तर 3-4 दिवस हा डिंक तुपामध्ये भिजवायचा आणि नंतर लाडू करायचे. शक्यतो ताजं तूप घ्यायचं, जे घरी कढवलेलं तूप असेल ते तूप कढवल्या कढवल्या लगेच याच्यात घालायचं, त्यामुळे छान डिंकाच्या लाडवाला वास येतो तुपाचा. जर तसं नसेल तर विकतचं तूप असेल ते सुद्धा पातळ करून गरम करून ह्याच्यामध्ये घालायचं. आता ह्या मी डिंकाच्या पावडरमध्ये आत्ताच जे ताजं मी तूप कढवलेलं आहे ते घालतेय. शक्यतो तसंच घाला, तसं नसेल तर तुम्ही जे घरी तूप असतं ते पातळ करून घाला. फक्त गरम गरम तूप घालायचं. डिंक भिजेल एवढंच तूप घालायचं आपल्याला. हे बघा, छान डिंक भिजलेला आहे. 4 डाव तूप घातलं सगळं मिळून. डिंकाच्या वर तुपाचा थोडा लेअर आला पाहिजे एवढं तूप घालायचं. हा डिंक तुम्ही 15 दिवस भिजवून ठेवलात तरी चालेल, पण जर वेळ नसेल तर 3 ते 4 दिवस डिंक भिजवा आणि नंतर लाडू करा. जेवढा जास्त वेळ डिंक भिजवाल तेवढा चांगला. डिंक तुपामध्ये भिजत ठेवला होता, त्याला आता 5-6 दिवस झालेले आहेत. मला 3 दिवसांनी करायला वेळ झाला नाही, 5 दिवस झालेले आहेत. आता मी हे लाडू करते. किती छान भिजलंय बघा डिंक.
शक्यतो गाईचं तूपच वापरायचं. सॉफ्ट झालेलं आहे. आता लाडवाचं बाकीचं साहित्य बघूया. इथे 150 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. जेवढा डिंक घेतला होता तेवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे 300 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे. ही माझी रेडीमेड आहे, तुम्ही घरी केलेली वापरली तरी चालेल. खारीक पावडर चाळून घ्यायची, मोकळी आणि फाईन अशी पावडर पाहिजे. बदाम 75 ग्रॅम आहेत, अक्रोड 60-65 ग्रॅम आहेत, काजू 20 ग्रॅम आहेत, पिस्ते 25 ग्रॅम आहेत. किंवा जी आपली नॉर्मल वाटी असते ती वाटी भरून बदाम, अक्रोड आणि पाववाटी काजू आणि पाववाटीपेक्षा थोडेसे जास्त पिस्ते असं सगळं घेतलेलं आहे. याला माप असं काही नाही, तुमच्याकडे जसं अवेलेबल असेल तसं तुम्ही घाला, पण अक्रोड आणि बदाम घालाच, ते जास्त पौष्टिक असतात. तसंच मुलं बघा अक्रोड बदाम असे खात नाहीत, काजू पिस्ते खातात. त्याच्याकरता तुम्ही काजू पिस्ते घातले नाहीत तरी चालतील, पण अक्रोड बदाम घाला. आता आपल्याला सुकं खोबरं आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. तूप न घालता सगळं सेपरेट भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. अक्रोड भाजून घेते, खोबरं पण भाजून झालेलं आहे, काढते आता. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं खोबरं. कढई गरमच आहे, गॅस बंद केलेला आहे. आता या गरम कढईमध्ये ही खारीक पावडर भाजून घेते. जराशी गरम करून घ्यायची, खाली लागायला नको त्याच्याकरता थोडंसं तूप घालते, अगदी अर्धा चमचा. खसखस भाजून घेतलेली आहे. मी खसखस मायक्रोवेव्हला भाजून घेतलेली आहे, तुम्ही कढईत भाजून घेतले तरी चालेल. मायक्रोवेव्हला भाजून घेतले की त्याचा रंग चांगला राहतो. हा बघा, मिक्सरच्या जारमध्ये घेते हे सगळं. आता आपल्याला याची मोकळी आणि फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. त्याचा गोळा होता कामा नये. हे बघा, छान मोकळी झालेली पावडर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं माप लिहून देते. खसखस घेऊया बारीक करून, त्यातच थोडं खोबरं घालूया खसखशीबरोबर. पल्स मोडवर किंवा मिक्सर ऑन ऑफ करत सगळं हे बारीक करून घ्यायचं. आता हे जे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेतलं होतं, खोबरं, खसखस, बदाम, अक्रोड, हे सगळं ह्या खारीक पावडरमध्ये मिक्स करूया. सगळं एक करून घेऊया. अर्ध जायफळ किसून घालते याच्यामध्ये. जायफळ घातलं, आता वेलची पूड घालते थोडी. हे सगळं मिक्स करून घेऊया. हा जो तुपात आपण डिंक भिजवला होता तो सगळा आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. पातळ केलेलं मला अर्धी पाऊण वाटी तूप लागलेलं होतं एक वाटी डिंकाला. आता सगळं आधी हाताने हे मिक्स करून घेऊया.
हे छान एकजीव झालेलं आहे. तूप पण बघा खूप नाही आहे, कमी नाही असं झालेलं आहे. आपला लाडू पण चांगला वळला जातोय. पण तरीसुद्धा अगदी छान लाडू वळला गेला पाहिजे, त्याच्याकरता हे सगळं मिक्सर आहे, हे एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं की अगदी छान लाडू वळले जातात. आता मगाच्याच मिक्सरच्या जारमध्ये सगळं घेते हे मी मिक्सरमधनं अगदी 5 ते 10 सेकंदाकरता फिरवून घेते. 5-10 सेकंदसुद्धा नाही, अगदी 2-3 सेकंदात हे छान मिक्सरमधनं फिरलं गेलेलं आहे. हे बघा, आता बघा किती छान लाडू वळला जातोय. आता हे सगळं मिक्सर मी मिक्सरमधनं फिरवून घेते. असं मिक्सरमधनं एकदा फिरवून घेतलं की लाडू वळायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. एक माप सेट करायचं. हे लाडू खूप मोठे नाही, खूप लहान नाही असे वळायचे, मीडियम साईजचे. हे बघा, मी एक असा एक लहान डाव घेतलेला आहे, त्याचं माप सेट करते आणि लाडू वळून घेते. तुम्हाला आवडत असेल तर एक एक मनुका जरी ह्या लाडवाला लावली तरी चालेल. इथे गूळ साखर काही घातलेला नाही आहे आपण, त्याच्यामुळे एक एक मनुका लावली तर अजून ते छान गोड लागतील. मनुका ही ऑप्शनल आहे. असं हातावर जरा लाडू हलवून घ्यायचा की त्याला छान आकार येतो. आता सगळे लाडू वळून घेते. तुम्हाला अजून गोड हवे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून खारीक पावडर घातली तरी चालेल, किंवा सुक्या अंजिराचे बारीक तुकडे ह्याच्यात घालायचे आणि अशा मनुका लावायच्या, त्याच्यामुळे अगदी छान गोड आपले लाडू होतात. आणि जर तुम्हाला अजून गोड हवे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी साखर, पिठी साखर किंवा गूळ घालू शकता. कच्च्या dinkache ladoo तयार झालेले आहेत. हे लाडू झाल्या झाल्या लगेच डब्यात भरायचे नाहीत. आता ह्याच्यात जे तूप घातलेलं आहे ते थोडंसं थिजेल, त्याच्यानंतर पुन्हा एकदा हातावर असे लाडू हलवून घ्यायचे की त्याचा शेप अगदी चांगला राहतो आणि नंतर मग डब्यात भरून ठेवून द्यायचे. मी घेतलेल्या मापामध्ये 25 लाडू झालेले आहेत. बघा, वळून झाल्यानंतर लाडू मी असेच ठेवून दिलेले होते. आता छान तूप त्यातलं थिजलेलं आहे, त्यामुळे बघा अगदी गोल असा त्याचा आकार आलेला आहे. इथे मी गूळ साखरेऐवजी खारीक पावडर वापरलेली आहे. फक्त ती छान गोड पाहिजे आणि त्याची फाईन पावडर पाहिजे, जी साखरे खारीक म्हणतात त्याची जर तुम्ही पूड वापरलीत तर जास्त चांगलं.